राजकीय दबावापोटी गुन्हा दाखल करण्यात आलाय, सुधाकर बडगुजरांची प्रतिक्रिया. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सलीम कुत्ता व्हायरल व्हिडिओ प्रकरणी हा गुन्हा दाखल केला गेला आहे. याच पार्श्वभूमीवर बडगुजर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सुधाकर बडगुजर म्हणाले की आठ वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याप्रकरणी माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजकीय सूडबुद्धीने ही कारवाई करण्यात आली आहे. तिथे असणाऱ्या इतर पक्षांच्या लोकांवर देखील गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. मी फक्त तिथे पाच मिनिट होतो, त्यामुळे तिथे असणाऱ्या बाकी लोकांवर देखील कारवाई झाली पाहिजे. खासदारांचे देखील एक व्हिडिओ व्हायरल झालेले होते, त्यावर काही कारवाई करण्यात आली नाही. विरोधकांना दाबण्याचा हा प्रयत्न निंदनीय आहे. आम्ही केले ते पाप, त्यांनी केले ते पुण्य असे सरकार वागत आहे, असं सुधाकर बडगुजर म्हणाले आहेत. उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहेत. आत्ताच आम्हाला फोन आला, ते म्हणाले घाबरायचं काहीच कारण नाही, चिंता करण्याचं काहीच कारण नाही, आपण लढू. साहेबांना माहिती आहे हाऊसमध्ये काय झालं, तेव्हा ते तिथेच होते. उद्धव ठाकरे साहेब आणि संजय राऊत साहेब यांना नाशिकबद्दल प्रेम आहे. जे सर्व झालं ते सर्व मोडून काढून शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे, असं सुधाकर बडगुजर म्हणाले.
पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता, दोघं ते खासदार आणि त्या ज्या कोणी महिला होत्या त्यांचं सी डी आर रिपोर्ट काढले असते, टेलिफोन चेक केले असते, तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. आठ वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू. भूमिका आहे, गुन्हा दाखल झाला असेल तर न्यायालयीन प्रोसेसमध्ये जावंच लागेल, न्यायालयीन प्रोसेस बाहेर पडले जातं. फक्त दुःख एवढं आहे की शासकीय रेकॉर्ड जे असतं सहा वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचं असतं. आता तर नवीन कायदा आला, तीन वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचा, परंतु हे आठ वर्षापूर्वीचा गुन्हा दाखल झाला, हे दुःख आहे. शासन एका बाजूला निर्णय घेते की सहा वर्षापेक्षा कुठले रेकॉर्ड ठेवले ते डिस्ट्रॉय करायचं, इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, इतर शासकीय हे असतील, परंतु माझ्या बाबतीत जे घडलेलं आहे ते दोन्ही केसेसमध्ये आठ ते दहा वर्षापूर्वीच्या ज्या केसेस आहेत त्यामध्ये रेकॉर्ड तयार करून बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल होतात, याचं दुःख आहे. निश्चितपणे त्यामध्ये न्यायालयावरती विश्वास आहे, न्यायालयीन बाबीमध्ये आम्ही जिंकू.
Bureau report, S B N Marathi, Nashik.